शिरपूर शहरातून मोठी ब्रेकिंग न्यूज येत आहे. अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिल्यामुळे दैवत जवळ एकाचा अपघातात मृत्यू. आज दिनांक बावीस मार्च दुपारी एक वाजून तीस वाज मिनिटाच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावरील दैवत फाट्याजवळील हॉटेल गुलमोहर समोर हा अपघात झाला. शिरपूर कंस्ट्रक्शनचे सुपरवायझर राज मोहम्मद उर्फ राज नथू पिंजारी वय पंचेचाळीस राहणार क्रांतीनगर शिरपूर हे काम आटोपून घराकडे येत होते. दैवत उड्डाण पुलावरून ते शिरपूरकडे येत असताना मागून भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकी गाडीला जबर धडक दिल्याने गाडी पुलावरून तर ते पुलावरून सुमारे वीस फूट खाली पडल्याने त्यांच्या मेंदूस जबर दुखापत झाली. त्यांना तातडीने शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. घटनेचे वृत्त कळताच परिजनांनी रुग्णालयात एकच गर्दी केली. राज मोहम्मद पिंजारी हे मनमिळाऊ व सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणारे होते, म्हणून परिसरात एकच हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मयताच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुली व एक मुलगा असा परिवार आहे.